तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची अपडेट, आतापर्यंतची सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आता नवीन मुख्यमंत्री जे काही साहेब आहेत ते म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडनं जी काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी अपडेट आणि निर्णय आलेला आहे, तर तो निर्णय काय आलेला आहे तर 6 डिसेंबरचा निर्णय तो असणार आहे. आणि सर्व जी काही अपडेट आलेली लाडकी बहीण योजना संदर्भात तीच मी तुम्हाला आता डिटेलमध्ये देणार आहे. तर योजनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे 2100 रुपये फक्त याच बहिणींच्या खात्यात जमा होणार आणि 3000 रुपये फक्त याच माता बहिणींना भेटणार आहेत. जवळपास काही माता बहिणींना या ठिकाणी 5000 रुपये भेटणार आहेत. आता कोणत्या माता बहिणी की त्यांना 5000 रुपये भेटणार आहेत आणि भरपूर माता बहिणींचं यामधून योजनेमधून नाव कमी केलं जाणार आहे. तर योजनेचे नवीन निकष काढण्यात आलेले आहे. नवीन योजनेमध्ये काय काय बदल झालेले आहे, भरपूर माता बहिणींचे नाव योजनेमधून कमी केले जाणार आहे, बाद होणार आहे. म्हणजे या ठिकाणी सगळ्याच बहिणींना नाही पैसे भेटणार आहे, बाकीच्या महिलांचं या ठिकाणी नाव रद्द होणार आहे. आता कोणकोणते याच्यामध्ये बहिणी त्या असणार आहे की ज्यांचं नाव योजनेमधून बाहेर काढलं जाणार आहे, म्हणजे बाद होणार आहे, ज्यांना पैसे भेटणार नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणाला पैसे भेटतील, योजनेत काय बदल झालेला आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय अपडेट दिलेली आहे आणि पैसे पाठवण्यासंदर्भात अपडेट काय आलेली आहे, कोणाकोणाला पैसे आलेले आहेत, सर्व काही डिटेलमध्ये अपडेट याच व्हिडिओच्या आत मी तुम्हाला देणार आहे. तर नवनवीन निर्णय घेण्यात आलेले आहे, काय अपडेट आलेली सर्व काही मी तुम्हाला आता देणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा, त्यांना सुद्धा कळायला पाहिजेत की काय शासन निर्णय घेण्यात आलेला आहे आणि योजनेत काय बदल करण्यात आलेला आहे. मग तुम्हाला पैसे भेटतील का नाही याच्यामधून तुम्हाला कळेल आणि तुमचं नाव योजनेमध्ये असेल किंवा नाही, तुमचं नाव यामधून बाद करण्यात येईल, रद्द करण्यात येईल, काय नेमकं तुम्हाला याच्यामधून समजेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला माता बहिणी जास्तीत जास्त सबस्क्राईब करायचं आहे. समोरच्या लाडक्या बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तुमच्यासाठी मी ताज्या आणि नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा माता आणि बहिणींनो, आता तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, ज्या पद्धतीने ही योजना सुरू झाली 1500 रुपये प्रति महिना तुम्हाला देण्यात आला. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये वाढसुद्धा करण्यासंदर्भात अपडेट आलेली होती आणि त्याच पद्धतीने वाढ करण्यात आलेली आहे. तुम्ही लाडक्या भाऊंनी बघा, आता तुम्ही म्हणजे महत्त्वाचं माता बहिणींनी लाडक्या भाऊंना निवडून आणून दिलं आणि महत्त्वाचं म्हणजे महायुती सरकार विजय झालं. त्याच पद्धतीने देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तुम्हाला माहितीच असेल. तर तुमच्यासाठीच लाडक्या भावांनी योजना काढलेली होती आणि त्याच पद्धतीने लाडक्या भावांनी तुमच्यासाठी आता 2100 रुपये प्रति महिना केलेला आहे. तर याची रक्कम खात्यात कोणाच्या जमा झाली आणि कोणाच्या होईल आणि कोणाला किती पैसे भेटतील सर्व काही मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर योजनेमध्ये काय बदल झाला ते अगोदर लक्षात घ्या. आता भरपूर माता बहिणींनी अर्ज भरताना तुम्हाला माहिती नसेल, पण अर्ज भरून दिलेला आहे. आता त्याच्यामध्ये काही या ठिकाणी महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे, तर कुठले बदल आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. फक्त व्हिडिओला स्किप करून पाहू नका, तुमच्या लक्षात कुठलीही माहिती येणार नाही आहे. त्यासाठी डबल डबल सांगतोय की व्हिडिओला स्किप करून पाहू नका, डायरेक्टली शेवटपर्यंत कंटिन्यू पहा, तेव्हाच तुमच्या लक्षात माहिती येणार आहे. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, तुम्ही फॉर्म भरला, तुम्हाला पैसे आलेले आहेत. आता महिलांनी कोणकोणत्या महिलांनी फॉर्म भरलेले आहे ते अगोदर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता भरपूर अशा माता बहिणी की त्यांनी फॉर्म भरला, त्यांना योजनेचे पैसे आलेले सर्व हप्त्यांचे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे भरपूर माता बहिणींनी फॉर्म भरला, त्यांना एकही रुपया एकही हप्ता मिळालेला नाही अशापणे. आणि भरपूर माता बहिणींनी फॉर्म भरलेला आहे, जे नियम शासनाने दिलेले होते, लागू केलेले होते, त्याच्या विरोधामध्ये फॉर्म भरून त्यांना पैसे आलेले आहेत, असं सुद्धा या ठिकाणी बहिणींसोबत झालेलं आहे. तर फॉर्मची छाननी या ठिकाणी कंप्लीट झाल्यानंतर बहिणींचं नाव या योजनेमधून बाद करण्यात येणार आहे. आता योजनेमधून कोणाचं नाव कमी होईल आणि कोणाला पैसे येतील ते मी तुम्हाला आता सांगतोय, त्याच्यानंतर सांगेल की योजनेमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे. आता बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आतापर्यंत बोललेलो आहे की योजनेमध्ये काय बदल करण्यात आलेला आहे. बघा, नवीन मुख्यमंत्री साहेब असो किंवा या ठिकाणी उपमुख्यमंत्री साहेब असो, त्यांच्याकडून हा बदल आहे. आता तुमच्या अर्जाची छाननी सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या माता बहिणींना आतापर्यंत हप्ते आलेले नाहीये त्यांच्यासाठी पण व्हिडिओ आहे, ज्यांना आलेले त्यांच्यासाठी पण आहे. तर योजनेमध्ये बदल कुठला आहे, काय आहे ते मी तुम्हाला सांगतो की योजनेचे नवीन निकष काय. बघा, पहिला निकष म्हणजे आता तुम्हाला लाभ भेटतोय, आता समजा तुमचे घरचे या ठिकाणी टॅक्स भरता का, हा पहिला नियम आहे. म्हणजे टॅक्स जर वेळोवेळी भरत असेल तर त्यांना योजनेचा पैसा भेटेल. आता समजा माता बहिणींनो, तुमचं जर वार्षिक उत्पन्न जे या ठिकाणी योजनेमध्ये दिलेलं आहे 2.5 लाख, समजा 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल आणि तुम्हाला योजनेचा लाभ भेटलेला आहे, मग तुमचं नाव या योजनेमधून कमी केलं जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरा निकष, तुमच्या घरी जर 4 चाकी गाडी असेल आणि तुमचा जरी फॉर्म अप्लाय झाला असेल तरी तुमचं नाव योजनेमधून या ठिकाणी कमी केलं जाणार आहे. हा झाला दुसरा निकष. त्याच्यानंतर तिसरा बदल म्हणजे असा, एक घर आहे समजा आणि तिथं जर 4 ते 5 या ठिकाणी महिला उमेदवार आहेत आणि त्या समजा म्हणजे समजा जर सगळ्यांनी अर्ज भरलेला आहे तर त्याच्यापैकी फक्त आणि जर समजा तुम्हाला जर पैसे जरी भेटलेले असतील, 4-5 महिला आहे, फॉर्म भरलेला आहे, पैसे जरी भेटलेले असतील किंवा फॉर्म अप्रूव्हल झालेला असेल तर याच्यापैकी फक्त 2 जणांना आता पैसे भेटणार आहेत, बाकीच्यांचा फॉर्म रद्द होणार आहे. तर अशा प्रकारचे या ठिकाणी नियम काढण्यात येणार आहे आणि तुमच्या फॉर्मची पूर्णपणे छाननी सुरू आहे. जर तुमचा फॉर्म योग्य असेल तर. आता बघा, तुम्हाला हे कसं कळणार आहे की तुमचा फॉर्म योग्य आहे किंवा नाही, तुम्हाला पैसे भेटलेले आहे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे चौथा नियम असा आहे, जर समजा ज्या माता बहिणी समजा कोणी विधवा असेल आणि त्यांना योजनेचा लाभ भेटतोय, याच्यानंतर दुसऱ्या योजनेचा जरी तुम्ही लाभ घेत असाल आणि लाडक्या बहिणीचा पण, तर असा तुम्हाला लाभ भेटणार नाहीये, तर योजनेमधून तुमचं नाव कमी केलं जाणार आहे. तर अशा बहिणींचे नाव यादीमधून गायब होईल, रद्द केलं जाणार आहे आणि या योजनेचा लाभ तुम्हाला दिला जाणार नाहीये, तो दुसऱ्यांना दिला जाणार आहे. आता तुमच्या लक्षात आले असेल हे 4 बदल केले जाणार आहे. महत्त्वाचं म्हणजे चार निकष काय आहे ते मी तुम्हाला पुन्हा सांगतो. ज्या माता बहिणींना या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या घरचे टॅक्स भरत नाही, आता समजा तुम्हाला फॉर्म अप्लाय झालेला आहे आणि तुम्ही सरकारी टॅक्स भरत नाही. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे तुमच्या घरी चारचाकी गाडी असेल तर तुमचा फॉर्म रद्द होईल. आणि तिसरं म्हणजे महत्त्वाचं, ज्या माता बहिणी विधवा असतील, त्याच्यानंतर समजा ज्यांचा फॉर्म या ठिकाणी अप्रुव्हल झालेला आहे ते विधवा असतील किंवा दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तरी तुमचा फॉर्म रद्द होणार आहे. त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्न जर तुमचं जेवढं मर्यादित देण्यात आलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त असेल तरी तुमचा फॉर्म रद्द होईल. अशा चार प्रकारचे निकष आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला पैसे भेटतील कंटिन्यू इथून. आणि जर तुम्ही या पॉलिसींना जर तोडलेलं असेल, या नियमांना जर तोडलेलं असेल तर तुमचा फॉर्म बाद होणार आहे. माता बहिणींनो, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, कारण छाननी आतापर्यंत चालू आहे आणि आता छाननी सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं नाव जे या नियमामध्ये बसत नाही आहे त्यांचं नाव रद्द होईल आणि बाकीच्या माता बहिणींना पैसे भेटतील. आता किती पैसे भेटतील ते मी तुम्हाला सांगतो आणि कोणाकोणाला भेटतील. ज्या माता बहिणींचा फॉर्म अप्रुव्हल आहे, ज्यांना पैसे भेटले आणि जे मी तुम्हाला आता निकष सांगितले त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही बसत असाल, अप्रुव्हल असेल तर तुम्हाला कंटिन्युअली पैसे भेटणार आहेत 2100 रुपये प्रति महिना. आता बघा, बाकीच्या माता बहिणींना 5100 रुपये भेटणार आहेत. ते कोणाला भेटतील बघा, ज्या माता बहिणींना, लक्षात घ्या, ज्या माता बहिणींना ऑक्टोबर महिन्यामध्ये 3000 रुपये भेटलेले नाही आहे अशा माता बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 1500-1500 रुपये असे 3000 आणि या डिसेंबर महिन्याचे 2100 रुपये असे 3000 आणि 2100 असे 5000 रुपये भेटणार आहेत. माता बहिणींनो लक्षात घ्या. आणि खातं कुठल्याही बँकेमध्ये असू द्या, SBI असू द्या किंवा पोस्टामध्ये, सगळ्यांचे पैसे एकाच दिवशी येणार आहेत. आणि दुसऱ्या दिवशी आता समजा बाकीच्यांना आले आणि तुम्हाला जर आले नाही तर तुमचा कुठला तरी बँकचा इश्यू असेल किंवा तुमचा आधार लिंकिंग बाकी असेल, त्यासाठी सांगतोय आधार लिंकिंग करून घ्या. पैसे सगळ्यांना एकाच दिवशी येणार आहे, मागं पुढे येणार नाही आहे. सगळ्यांना आधार लिंकिंग असेल तरच पैसे येणार आहे. आणि 2100 रुपये ज्या माता बहिणींना आतापर्यंत रेग्युलर हप्ते मिळालेले आहेत त्यांना 2100 रुपये कंटिन्युअली भेटणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे सरसकट आणि सगळ्याच बँकेमध्ये डायरेक्टली एक खट्टी पैसे येणार आहे, मागं पुढे येणार नाही आहे. जर तुम्हाला पैसे आले नाही, बाजूच्यांना आले, आजूबाजूवाल्यांना, तर समजा तुमचा कुठला तरी प्रॉब्लेम आहे, तुम्हाला 1-2 दिवसात तो येऊन जाईल. I hope video लक्षात आला असेल. एवढे बदल करण्यात आलेले आहे नवीन मुख्यमंत्री साहेबांनी. या ठिकाणी माता बहिणींना शुभेच्छा दिलेल्या आहे योजनासाठी. 2100 रुपये या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच डिपॉझिट होणार आहे. 6 डिसेंबरची अपडेट आहे, सर्वांसाठी लक्षात घ्या माता बहिणींनो. आता तुमच्या लक्षात आला असेल कोणाचा फॉर्म रद्द होईल, कोणाचा बाद होईल. मी तुम्हाला नियम पॉलिसी सगळं काही सांगितलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही बसत असाल तर पैसे कंटिन्यू भेटतील, नाहीतर मग तुमचा फॉर्म बाद होणार आहे. छाननी सुरू आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींनो लक्षात घ्या.
यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, तुम्ही कधी फॉर्म भरला, तुमची या ठिकाणी तुम्ही नियमामध्ये बसत आहेत किंवा नाही, किंवा तुम्हाला पैसे किती आले कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि माता बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट केले जाणार आहे लवकर लवकर, म्हणजे 1 ते 2 दिवसामध्ये. व्हिडिओ लक्षात आला असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. समोरचे अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देणार आहे. तर माता बहिणींनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.